नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी Shabnam news.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच पिंपरी चिंचवड शहरातील माजी नगरसेवक अजित गव्हाणे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रसाद दादा कोलते स्पोर्ट्स फाउंडेशन वतीने भव्य मोफत आरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक 27 जुलै रोजी यमुना नगर, निगडी येथे या आरोग्य शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेवक अजित गव्हाणे यांच्या हस्ते संपन्न झाले. या आरोग्य शिबिरात मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी तसेच जनरल तपासणी, रक्तदाब तपासणी, गरजेनुसार मधुमेह तपासणी व गरजेनुसार ECG तपासणी करण्यात आली. सदर आरोग्य शिबिर जीवन ज्योती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व जीवन ज्योती फाउंडेशन तसेच दिव्यदृष्टी I foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आणि डॉक्टर चाकणे यांच्यामार्फत सदर आरोग्य शिबिर संपन्न झाले. यावेळी रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. या आरोग्य शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद पाहावयास मिळाला. दरवर्षी राष्ट्रवादी पक्षाचे कार्याध्यक्ष प्रसाद कोलते व सामाजिक कार्यकर्त्या प्रिया प्रसाद कोलते यांच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन केले जाते. या वर्षीही या आरोग्य शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. प्रसाद कोलते व सौप्रिया प्रसाद कोलते यांच्या वतीने आयोजित या आरोग्य शिबिराला पिंपरी चिंचवड शहरातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली.
आज प्रसाद दादा कोलते मित्र परिवाराच्या वतीने, त्यांच्या युथ फाउंडेशनच्या वतीने प्रसाद कोलते, प्रियाताई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून 22 तारखेला अजितदादा पवार साहेबांचा वाढदिवस झाला आणि 30 तारखेला माझा वाढदिवस आहे आणि आमचे शशिकरण भाऊ गवळींचाही 30 तारखेला वाढदिवस आहे. तर या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे प्रसाद कोलतेंनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या भागातल्या नागरिकांसाठी जी गरजेच्या गोष्टी आहेत ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांचे आरोग्य चांगलं राहावं, त्यांना मोफत त्या ठिकाणी सुविधा मिळावी या भावनेतनं त्यांनी वेगळ्या डॉक्टर्सला, वेगळ्या हॉस्पिटल्सला संपर्क साधून त्या ठिकाणी आरोग्य तपासणीचं शिबिर आयोजित केलं आणि त्यातनं ज्यांना कोणाला त्रास असेल त्यांची ट्रीटमेंट सुद्धा मोफत करण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर असा खूप चांगला उपक्रम प्रसाद कोलतेंच्या माध्यमातून होतोय, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि भोसरी विधानसभेचे तरुण तडफदार युवा नेते अजित भाऊ गव्हाणे यांच्या दोघांच्याही वाढदिवसानिमित्त आज यमुनानगरमध्ये प्रसाद कोलते फाउंडेशन यांच्या वतीनं दिव्य ज्योती आणि जीवन ज्योती या दोन्ही फाउंडेशनच्या वतीनं आज महाआरोग्य शिबिर यमुनानगरमध्ये संपन्न होत आहे आणि सकाळपासून बऱ्याच नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. त्याचं कारण असं की याच्यामध्ये सगळ्या आजारांचा समावेश आहे. डोळ्यापासनं ते अगदी हार्ट पर्यंत, कॅन्सर असेल, इथे तपासणीही होणार आहे आणि त्याचे उपचारही मोफत होणार आहेत. म्हणजे डोळ्याचे ऑपरेशन असू देत, हार्टचे सर्जरीज असू देत किंवा कॅन्सरची लागणारी जी ट्रीटमेंट आहे. आज तुम्ही बघताय की बाहेर जे वातावरण आहे त्यामध्ये आपण बघितलं की 10 घर सोडलं तर एकाला कॅन्सर झालाय अशी परिस्थिती आहे. कारण आज सगळ्या मिलावटीचं खाणं असेल, प्रदूषण असेल, यामुळे माणसाचं आरोग्यमान हे धोक्यामध्ये आलेलं आहे. आणि डोळ्यांची जर तपासणी करायला गेलो आपण हॉस्पिटलमध्ये तर तो खर्च अमाप असतो. सर्वसामान्य कुटुंबाला डोळ्याची सर्जरी असेल किंवा तपासणी असेल या गोष्टी परवडत नाहीत. तर त्याची काळजी घेऊन प्रसाद आणि प्रिया कोलते यांनी यमुनानगरमध्ये मागच्या वर्षी सुद्धा हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतला होता आणि आताही घेतलेला आहे. मी यमुनानगर वासियांकडनं दोघांचाही मनापासून कौतुक करते, अभिनंदन करते.
आज आपण सर्वजण आपल्या या यमुनानगर परिसरामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे मार्गदर्शक सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त, तसेच आमचे पिंपरी चिंचवड शहराचे नेते, आमचे मार्गदर्शक सन्माननीय अजितभाऊ गव्हाणे यांच्याही वाढदिवसानिमित्त, या दोन्ही मान्यवरांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र सन्माननीय प्रसादजी कोलते आणि त्यांच्या सौभाग्यवती प्रिया प्रसाद कोलते यांच्या वतीने या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. मला वाटते जीवनज्योती हॉस्पिटल, जीवनज्योती फाउंडेशन आणि मला वाटते डोळ्यांचं मोतीबिंदूचं सुद्धा तपासणी आणि ऑपरेशन या ठिकाणी होत आहे. की खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करत असताना आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो, पण या ठिकाणी प्रसाद कोलते आणि त्यांच्या टीमने आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं काहीतरी देणे लागतो या हेतूने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असू द्या, मला वाटते सर्वांचं ज्या ठिकाणी बाबा आरोग्य तपासणी शिबिर मोफत पाहिजे, कारण की आपण पाहतो आपल्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक असतील, इतर मान्यवर असतील, सर्वात जास्त खर्च हा आरोग्यावर होत असतो. प्रत्येक या वैद्यकीय तपासणी असेल त्याला जर आपण खाजगी दवाखान्यात गेलो तर त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात पैसे मोजावे लागतात, पण या ठिकाणी आपण पाहतो की सगळ्या तपासण्या आणि त्याच्यानंतर ते उपचार या ठिकाणी बघतो आपण. उजव्या बाजूला या ठिकाणी ECG room आहे. जर कोणाला जर या ठिकाणी ECG मध्ये काय प्रॉब्लेम आला तर त्या ठिकाणी यांचे असणाऱ्या नंतर एन्जिओग्राफी असेल, एन्जिओप्लास्टी असेल, या हॉस्पिटलच्या माध्यमातून या आमच्या कोलते परिवाराच्या त्यांच्या मित्र परिवाराच्या माध्यमातून अतिशय मोफतपणे होणार आहे. त्या ठिकाणी
आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि अजित भाऊ गव्हाणे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीही आरोग्य शिबिराचं नियोजन केलं. मागच्या वर्षीही आपल्या शिबिरामध्ये बऱ्याच जणांचे मोफत डोळ्याचे शस्त्रक्रिया झालेली आहे. आजच्या या शिबिरामध्ये रक्तदान, मोफत डोळे तपासणी, सर्जरी, ECG, BP, sugar या सगळ्यांचा समावेश आपण केलेला आहे. येणाऱ्या काळातही आम्ही असेच नवनवीन उपक्रम राबवू आणि आमच्याकडनं प्रभागातील नागरिकांसाठी सेवा म्हणून आम्ही तत्पर राहू.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार आणि आमचे मार्गदर्शक अजित भाऊ गव्हाणे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या शिबिरामध्ये प्रामुख्याने आपण प्रभागातील सर्व नागरिकांसाठी मोफत मोतीबिंदूचे ऑपरेशन म्हणा, अँजिओप्लास्टी म्हणा, अँजिओग्राफी म्हणा, बाकी किडनी रिलेटेड आजार असतील, कॅन्सर रिलेटेड ऑपरेशन असतील किंवा कॅन्सर रिलेटेड ट्रीटमेंट असेल किंवा डायलिसिस असेल, तर अशा विविध आजारांवर आपण उपचार हा मोफत करतोय. ह्याच्यामध्ये नागरिकांकडनं कोणतेही पैसे वगैरे घेतले जाणार नाही, कसलीही प्रोसेसिंग फी नाही, काही नाही. ह्या कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश असा की माझ्या प्रभागातील यमुनानगर निगडीमधील माझ्या प्रभागातील नागरिकांसाठी एक चांगला आरोग्य शिबिर आयोजित करायचं आमच्या अनेक दिवसापासून डोक्यात होतं आणि आम्ही दरवर्षी असे विविध शिबिर घेत असतो. आतापर्यंत आपण 3-4 वेळा मोतीबिंदूचे शिबिर घेतले होते, पण आरोग्य शिबिर एवढं मोठ्या भव्य स्वरूपात घेतलं नव्हतं. तर आता ह्या सर्व प्रभागातील लोकांसाठी आपण हे प्रामुख्याने आयोजित केलेलं आहे. याच्या मागचा उद्देश एवढाच की प्रभागातील कोणताही नागरिक उपचाराविना रखडला नाही पाहिजे किंवा त्याला कोणत्याही पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे आणि तो उपचार घेत असताना त्याला कोणतेही आर्थिक त्याच्यावरती बोजा असला नाही पाहिजे. ह्याच्यासाठीच आपण हा उपक्रम राबवलेला आहे. आज तुम्ही बघताय इथं शेकडो लोक आलेले आहेत, हजारच्या पुढं फुटफॉल जाईल अशी आम्हाला विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा मी सर्व नागरिकांचे व सर्व माझ्या कार्यकर्त्यांचे, माझ्या स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीनं मी हा कार्यक्रम लावतो, त्या सर्व स्पोर्ट्स फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचे आणि सर्व नेते मंडळींचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी मला या ठिकाणी या कार्यक्रम घेण्यासाठी ऊर्जा दिली आणि साथ दिली. पुन्हा एकदा राज्याचे लाडके नेते, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमचे मार्गदर्शक अजितभाऊ गव्हाणे यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.